नमस्कार यूट्यूब मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग ने कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची केमिस्ट्री चाहत्यांना खूप आवडते. सायली आणि चैतन्यच्या लग्नामागचे सत्य खास मित्र चैतन्यला ठाऊक आहे. मात्र चैतन्य हे सगळं गुपित साक्षी समोर उलगडणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. मित्रांनो, चैतन्यची भूमिका अभिनेता चैतन्य सरदेशपांडे यांनी साकारली आहे. चैतन्य वयाच्या 4 वर्षापासून नाटकातून काम करण्यास सुरुवात केली होती. नाट्यस्पर्धा, एकांकिकांमधून त्याने उत्कृष्ट अभिनयाची, लेखनाची बक्षिसं मिळवली आहेत. यातूनच पुढे त्याला चित्रपट, मालिकेतून, व्यावसायिक नाटकातून झळकण्याची नामी संधी मिळत गेली. चैतन्य सरदेशपांडे या कलाकाराला अभिनयाचे बाळकडू त्याच्या घरातूनच मिळालेले आहे. चैतन्य हा प्रसिद्ध अभिनेते धनंजय सरदेशपांडे यांचा मुलगा आहे.
धनंजय सरदेशपांडे हे नाट्य, चित्रपट अभिनेते आहेत. नुकतेच ते झी मराठीवरील चंद्रविलास मालिकेतून नाना आजोबांची भूमिका साकारत आहे. नाटकाचे वेड त्यांना खूप वर्षापासून होते. नाटक लिहिणे, दिग्दर्शन करणे हे त्यांचे आवडते छंद होते. फारच टोचलंय हे त्यांनी सादर केलेलं एकल नाट्य खूप लोकप्रिय झालेलं पाहायला मिळत आहे. ठोंब्या ठोंबीची गोष्ट, संगीत दहन आख्यान, कातळहोड, आदिंबाच्या बेटावर, जाईच्या कळ्या अशा बालनाट्यांचे त्यांनी लेखन केले आहे. तसेच काही नाटकातून त्यांनी भूमिकाही साकारल्या आहेत. नुकतेच त्यांनी पोस्ट ऑफिस उघड आहे मालिकेतून आमदाराची भूमिका साकारली होती. राजा राणीची ग जोडी, चंद्रविलास मालिकेतून ते प्रेक्षकांच्या भेटीला येत राहिले. आपल्या मुलाने बुद्धिमत्तेच्या आणि अभिनयाच्या जोरावर या सिनेमासृष्टीत नाव कमावलं याचं धनंजय सरदेशपांडे यांना सार्थ अभिमान आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.